छत्रपती शिवाजी महाराज की जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेचा विजय असो नमस्कार मी वर्षा गौतम गायकवाड भ्रष्टाचार जन विरोधी जन आंदोलन संघटना महिला संपर्क प्रमुख पश्चिम महाराष्ट्र महिला संपर्क प्रमुख तर आमचा विषय असा आहे की मुलांना मुला मुलींना शालेय पाठ्यपुस्तकात आत्मसंरक्षणाचे धडे मिळावेत ह्या संदर्भानं आहे आम्ही गेल्या पंचवीस सात दोन हजार चोवीसमध्ये येथेच कार्यालयासमोर आंदोलन केलं होतं तर त्याच्या शासनानं काहीही त्याचा पाठपुरावा केला नाही त्याचं काही त्या त्याच्या अनुषंगाने आम्ही हे दुसरं निवेदन आहे त्यांना देण्याचं आणि हे दुसरं आंदोलन आहे गेल्या वर्षभरात आम्ही चळवळीत आहोत वर्षभर झालं त्यांना मी आम्ही सांगतोय सा की मुलांना आत्मसंरक्षणाचे धडे मिळावेत मुला मुलींचे संरक्षणासाठी आणि आत्ता जो झालेला विषय आहे कोलकत्ता झाला आपला बदलापूर झाला आणि बरेच ठिकाणी महाराष्ट्र झालं देशभरात हे असं वातावरण पेटलेलं आहे जे निर्दयी आहेत त्यांच्यावर कडक आणि कडक कडक कडकमधली कडक कारवाई व्हावी हो। एवढी आमच्या संघटनेची आमची विषय आहे तर त्या नराधामाला नराधामाला हे शासन हे मिळालंच पाहिजे आणि पाच करून हा निर्णय व्हावा हो एवढी आमच्या संघटनेची मागणी आहे आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही सोलापूर जिल्हा कार्यालयासमोर आंदोलन करतोय आणि इथून पुढे हे करणार आहोत आज एवढ्या गोष्टीतच आम्ही थांबणार नाही तर इथून पुढं आम्ही मा पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करतो आहे आणि करत आलो आहे तरी आम्ही इथं जर निर्णय काही नाही झाला तर आम्ही मंत्रालयावरती जाऊन दडक मोर्चा घेणार आहोत आणि मुख्यमंत्र्या कार्यालयावरही आमचा मोर्चा जाणार आहोत आम्ही संपूर्ण टीम आणि पूर्ण आमच्या विषयाला अनुसरून जे संस्था आहेत त्यांना एकत्र करून आम्ही सगळेजण आता तुम्ही निवेदन कुठे देणार आहे का आम्ही निवेदन देणार आहोत सोलापूर कलेक्टर ऑफिसला निवेदन देणार आहोत चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन्यवाद